पुण्यामधल्या कोंढव्यामध्ये पंचवीस वर्षाच्या महिलेवर बलात्कार झालाय. कुरिअर बॉय असल्याचं सांगत अज्ञात व्यक्ती घरामध्ये घुसली. केमिकल स्प्रे फवारून या महिलेला बेशुद्ध करत बलात्कार करण्यात आला आणि महिलेच्या मोबाईलमध्ये सेल्फी काढून मी पुन्हा येईन असा संदेश दिलाय. कोंढवा पोलिसांकडून आता या संदर्भातला अधिक तपास सुरू आहे. सोसायटीतलं सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या ताब्यात आलेलं आहे आणि आरोपीची ओळख पटवण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आलेलं आहे. पुणे शहरातल्या कोंढवा परिसर पुन्हा एकदा या धक्कादायक घटनेनं हादरलेला आहे. उच्चभ्रू सोसायटीमध्ये ही घटना घडली आहे. या घटनेविषयी आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे सध्या पुण्यामधून आपल्याबरोबर जोडले गेलेत. हा चंद्रकांत, अत्यंत धक्कादायक घटना आहे. पुण्यामध्ये वारंवार महिला अत्याचाराच्या अशा धक्कादायक घटना पुढे येतात. सार्वजनिक ठिकाणी महिला सुरक्षित नाहीतच, मात्र घरामध्ये सुद्धा त्या असुरक्षित असल्याचं या घटनेवरून स्पष्ट होत आहे.
जी सीसीटीव्ही आहे ते सगळ्या सोसायटीला आणि एक डिलिव्हरी बॉय म्हणून महिला <coughs> सॉरी लोकांनी विश्वास ठेवायचा का नाही डिलिव्हरी बॉयवर, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. विश्वास कोणावरती ठेवायचा? बरं, त्याला आत घेत नव्हती ती, तरी तो म्हणला नाही तुमची सही लागेल, आणि ते तो बहाणा करून तो आत घुसला आणि त्यांनी या अनियमित अत्याचार केला. बरं, इथपर्यंत तो थांबला नाही तर त्यांनी पा-, तिच्या पाठीवर सेल्फी काढला आणि मी पुन्हा येईन. म्हणजे हे दु-, दुष्कृत्य किती टोकाचं आहे, किती विकृती आहे याच्यातनं स्पष्ट होत आहे. ती म-, महिला युवती जी आहे प्रचंड घाबरलेली आहे, सध्या उपचार सुरू आहेत, नाही ट्रॉमामध्ये गेलेली आहे पूर्ण या सगळ्या प्रकारामुळं. त्यामुळं असल्या विकृतांचं करायचं काय हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. पोलीस त्याला शोधून काढतीलच, पण काही पुरवण्या असं होतं का हे सगळ्या गोष्टी तपासल्या जातील. पण ह्या प्रकारामुळं पुन्हा पुन्हा एकदा हादरलेला आहे.
हं, धन्यवाद चंद्रकांत दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. चंद्रकांत फुंदे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.